लय मोठं झालं गाड्या तगडं, नाही सहन झालं त्याला त्याचं दुखणं पण. कालच मी व्हिडिओ टाकला होता की बाबा आपले प्युअर गावरान कोंबडीचे अंडे 90% हॅच झालेले आहेत. पण आता विषय आज झाला की रात्रीपासून लाईट नाही आहे का. रात्री थोडा पाऊस झाला होता, कुठे फॉल्ट झाला काय माहिती, तेव्हापासून फॉल्टच नाही आहे. काय होतंय काय माहिती आता. येतोय पंख कसे गळू राहिलेत, किती बारीक बारीक पंख आहे ते, बापरे. काय होतंय काय माहिती आता. मला परत कॅन्डलिंग करावं लागेल लाईट आल्यावर. आज रात्री करेन मी कॅन्डलिंग. चला आता गौरीला सोडतो. मस्त ऊन पडलंय गाड्या आज, भारी ऊन पडलंय. गौरे चला चला वा पुढं पळा. गौरीचा मला डाऊट यायला लागलाय आता, थोडी थोडी वाफ सोडायला लागली ती. काय होतंय काय नाही डॉक्टरला म्हणले, डॉक्टर म्हणले काय विषय नाही आहे, पिशवी धुतली त्याच्यामुळे वाफ सोडू शकते ती थोडी थोडी घाण, पण अजून काय कन्फर्मच व्हाय ना मला. चला भाऊ, ते काय आहे ते?
कोणतं?
ते औषध होय,
लोणी.
वेगळंच वाटतं इथे काहीतरी बाटली. वा वा वा, औषध आहे. चला भाऊ खाली जाऊन यावं लागेल. शेंडे खोडायचे आज आबा, शेंडे खोडायचे आज.
हा हा, ते मी दळून आणतो आणि लगेच दळून
बर बर. राजहंस किती चमकू राहिलेत पांढरे पटक बघा ना.
पाहून.
अजून पडलं तर दिसाना त्यांच्याकडे बघू वाट, इतके भारी हे ते बघा पूर्ण पांढरं दिसू राहिले कलर ते.
हा हा, परत त्याचे
काय रे काय रे, आणि आपला पांढरा कोंबडा कमी नाही, कुठे गेला काय माहिती. बर
त्याला टाकलं काय?
अजून सुद्धा कॅमेऱ्याला फोकस करताय ना भाऊ त्यांच्याकडे, इतकं पांढरं फेपीत दिसू राहिलेत. आता शिक डोळ्याला काहीतरी भारी वाट राहिले ती, नाही तर सगळे मातीत भरलेले असतात. का रे ऐ खायलाच व्यस्त आहे दादा. कुठे आहे ती? ती मॅडम खाती ना बाहेर. चल ग चल वय. अयो काय लाल मुंग्या आहेत बाबा इथं, येड्यावानी. इथं काहीतरी टाका ना जी. किती मुंग्या आहे बार घरच केलंय मुंग्यानी इथं. बापरे चावत्यान भो, दुखणं येईन त्या मुंग्याने.
अरे आला मोठ्या, कुठे गेलता?
कुठे गेला
तो काय कावाचा गेला होता, आला पसरला.
बाबा?
हा काय म्हणजे?
अंड्याचं काय व्हायचं नाही ना, अंड्याला काय व्हायचं नाही ना, रात्रीपासून लाईट नाही.
हा हा हा, ते होय.
हा
नाही नाही, अजून काही नाही.
बघा भाऊ, लाईटीचा रात्री फॉल्ट झालेला आहे, अजून नीट करून राहिलेत ते.
करतील करतील करतील.
कधी होती काय माहित नीट.
पांढरा कोंबडा बघा ना त्यांच्या वर याची, तो तरी तोच भारी दिसतो, त्याची केस लय भारी आहेत अशी.
हा हा. एक कोंबडी दिसते का तशी कोंबडी?
एक कोंबडी तशी ती काय ती पांढरी, दोन पांढऱ्या आहेत.
हा. आणि बदक.
बदक तर दिसानात कॅमेऱ्यात नीट, फटाफट दिसत आहेत फाटके. चल भाऊ आता आजी चूल पेटू राहिल्यात. आली भो लाईट आत्ताशी 31 डिग्री तापमान झालं होतं. या मशीनचं किती झालं होतं? 28. बापरे, हे लई डाऊन झालं होतं भाऊ. आणि त्यात तर पिल्लं होते, त्यामुळे त्यात काय परेशान नाही एवढी. त्याचं किती का व्हायना 31 आत्ता वाढलं गाडी यांचं, वाढायला लागलं. अयो 30च्या खाली गेलो होतं तापमान. मला हँडलिंग करावंच लागेल परत एकदा, नाही तरी.
हा.
चल जाऊन दे. आजी आजूक चूलच पीठ राहिले भाऊ, मला गॅसवर आपल्या शेगडीवर तापावं लागेल पाणी आता. कुठल्या भाऊ शेळ्या आता इकडं आजीला घ्यायला आलो होतो आपल्या गोठ्यावर. कोणाला नाही आता? कोणत्या बोकड्याला? कुठे आत वय? मी म्हणलं बोकड ऐक काय शेळ्याला न्यायचंय मला. बोकड नाहीच ना सोन मावशी आता? बोकड नाही ना कोणाकडेच बोकड भेटा ना भाऊ, काय करावं काय नाही. आला भाऊ पहिलवान आला. तेर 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 तेर. अरे गाडी बी चालू आहे ना. चला आजी येऊ का? चला भाऊ. रोड आहे बाबा, इकडे येऊ नाही वाटत या रोडमुळं. या बघा, हे आता आजीला उतरवलंय तिकडं. आजी म्हणल्या तुझा गाडी घेऊन. अरे देवा, हो चला भाऊ, निघली आपली गाडी. अयो अरे बापरे, या असं शाबाश, कंट्रोलच होत नाही गाडी. चला आल्या का? काय गाडी गेली होती बाबा. चला लवकर, आजीला घेऊन शावगावला जायचंय मला. मुरली बाबांना गोळ्या आणायच्या दाव याच्या थंडी ताप आलाय त्यांना, त्याच्या तिकडून घरी जायचं, एवढं सामान ठेवायचं, परत जायचंय तिकडं. ती तूर बघा आजी किती भारी आली. अरे यश शर्ट फाटला का काय ह्यो? हा अवघडच काम. बसा चला बसा. तुरी बघा काय भारी आली.
हा.
आपली तुरी एवढी मोठी कम व्हायना काय माहिती. एक दोनच झाड आहेत पण एवढी मोठी व्हायना ना. मेलं
मग तेव्हा ते याच्या खाली आहे अजून.
कशाच्या
त्या खाली नाही का ते त्यावळ.
काय हो, कस काय मेलं पण ते?
ते नुसतं काही जेवाय ना त्याला गेलं ते. पहा आता कडक झालं ते.
अरे देवा, एवढं मोठं झालं तर ते.
अरे मग झालं मोठं, पण ते हेच नव्हतं ना, तरी त्याला थोडं मध्ये हे केलं, पाणी पाजलं, खाऊ घातलं, पण
अवघड आहे बाबा. आता ते एकच राहिलंय.
हा.
नेट एवढं भारी पिल्लू मेलं बाबा. काय गाड्या कडक झालं इथे आता. बाकीचे आहेत चांगले. एवढं पिल्लू होतं ते. काय बाबा खायतो तरी एक तर एक, आता काय करता मग. हेट लय मोठं झालं तर गाड्या तगडं नाही सहन झालं त्याला त्याचं दुखणं पण. जरा हे गोळ्या पण दे ठेव. मुरली बाबा सामान घेतलं, आजीचं बी काम झालं, निघाले आता घरी. लय बोर केलाय बोर, इतकं बोर नाही करायला पाहिजे. लय बोर झालंय, लय बोर बेकार. धर गोळ्या, सकाळी एक खायची, संध्याकाळी एक खायची, बाबाला सांग. आणि साखर. मी निघालो आता, आजीला तिथंच थांबवलंय रस्त्याला.
लय गरम झाली इकडे.
अंडे हे वरती ठेवले बरं गावरान. आता तुम्ही बरं ठेवले होते का?
हा बाय. कोणते?
हा, हे काय ठेवलेले दिसतात कोंबडीचे.
त्याच्यात असतील ना.
आता 15 तारखेची पुढे नाक ठेवू बरं का.
आता नाही ठेवायचं.
मला हे बदकाच्या याच्यात झाली का नाही काय माहित तयार.
हा, झाले असते.
बंटे चल, बंटे चल इकडे.
चल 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 चल.
गोल्याचे भांडणं झाले, पाय लांगडा झालाय भाऊचा, चालता ना त्याला. चला भाऊ, आता हे शेंडे काढायला आलोय आपण, घेऊ काढून. बाबा धरा एखादी रांग.
हे इथं ठोक दर्शक
काय हा ते ठेवा आणि ते नंतर नेऊ ना टाकळा काढून.
ते नंतर.
छोट्या झाडच नाही काढायचं ना?
हा
छोट्या एवढ्या झाडाला काढायचं का?
हा, काढायचं काढायचं सगळेच आता हे एकदम.
काढून टाकायचं नाही, तिकडं छोटले तिकडचं काढायचं का?
नाही नाही, छोटे छोटे नाही, असा हात हे नाही करून काढायचा.
बर बर. बाबा म्हणत होते हे ना शेळ्यांना खायला न्यायचं. म्हणलं हे काय शेळ्याला खायला न्यायचं बाबा, हे असं खाऊन ढेंडाळ त्यांना नाही तर काय म्हणजे आधीच दुखू दुखू होईन. तुम्ही नाही म्हणले का हे शेळ्याला खायला न्यायचं?
हा हा,
खोडायला मजा येते राव, शेंडा खोडायला मजा येते म्हणलं. मस्त टाकळा आहे, टाकळा नाही आता कापून.
त्या लहान नाही फोडायचं बरं.
हा कोकडा बिकडा आहे का बघून घ्या बरं का.
तर नाही अजून फ्रेश आहेत झाड, मला तरी कापायचं
नाही एखादं दुसरं असलं तरी मारायला मग.
असला तर त्याला लगेच बाजूला घ्यायचं.
ते नाही झाले पाहिजे आपल्याला, अशा डेरेदार झाल्या पाहिजे, फांत्या फुटत यात.
मागच्या वेळेस किती झालं ते?
मागच्या वेळेस अशी इतकले झाल्या होत्या, म्हणजे माणूस सुद्धा दिसत नव्हतं.
<laughs> आणि कापूस?
कापूस कुठं मग?
हा. चला भाऊ, आज काय सगळे नाही होत आपले शेंडा कडून. मला मुरली बाबांचा फोन आला होता, त्यांना दवाखान्यात न्यायचंय.
हा. का मग?
ते दुखत आहे सकाळपासून, आता आणल्या होत्या गोळ्या, पण गोळ्याने बरं राही ना, मग आता दवाखान्यात नेऊन.
काय दुखत होतं?
थंडी ताप आली.
अच्छा.
पण आता हे नाही व्हायचं सगळ्या माझ्या मते.
हा.
चला एक चक्कर घ्या, टाकळा नेऊ थोडा घरी, मग तोडू नंतर.
हा हा हा.
म्हणलं आज वापसा आहे बाबा, होईन तोडून थोडेफार. एवढं एक आपलं एक वावर जरी झालं असतं ना हे पिंपळाच्या अलीकडं तरी काम झालं असतं. पण चला आता आणतो मी त्यांना बी दवाखान्यातून. या टपा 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 हात चालवा. <laughs>
तुझं रोज नाही.
रोजन नाही येत, मस्त मान्य नाही. सगळे पांदे जेवढे शेंडे आले तेवढे सगळे कुडीता का तुम्ही?
हा हा.
मग हा.
अरे अशी एवढे शेंडा फक्त ते.
नाही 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 नाही, ह्यो तर झाला.
हा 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 हा.
हे आता हे जेवढे दिसते ना तेवढे 4-5 एका झाडाला.
फांटीचे असले ते बी पुढे.
हा ते याला लई येत.
हे काय याला हवा हे इथं आणि हे झालं.
हा भाऊ झाला टाकळा बी तोडून. एक चुकीची गोष्ट झाली, वळून नाही घेतलं काय नाही, इथून घेऊ वळून. गौरी तर लई आरडू राहिली भाऊ, तिला कस कायच कळत आहे टाकळा तोडी तो काय, लय आरडती हुशार. घेऊ का वळून मी? तुम्हाला बसावं लागेल पण वळून घ्यायचे, मागून पडन नाही तर. मागं जाता.